फायनली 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 बुधवारच्या दिवशी घराचं काम कंप्लीट झालं आणि खूप जीवात जीव आला. बापरे! नंतर सहा वाजता आल्यानंतर जेव्हा बघितलं घर, म्हटलं कुठून सुरुवात करू, कुठून सुरुवात करू, कुठून सुरुवात करू, काहीच समजत नव्हतं, कारण मरणाचा पसारा तुम्ही लोकांनी बघितलेलाच होता. परत म्हटलं हे जे स्टाईल करताना त्यांनी जे कटिंग बिटिंग करताना जी माती जेवढी उडवले, सगळी वरती सगळी गेली होती इकडे तिकडे, सगळी घाण अडकली होती. आता सगळे म्हणत होते मस्तपैकी गोडी गुलाबीने की दसऱ्याची सफाई झाली, दसऱ्याची सफाई झाली. अहो दसऱ्याची सफाई बरोबर आहे, आपण जी नेहमी सफाई करतो ना ती वेगळी असते, पण ही सफाई पुरी साफच सफाई झाली, म्हणजे अंतःकरणातूनच साफसफाई झाली. अक्षरशः म्हटलं सुरुवात कुठून करावी असं करता करता मिस्टर म्हणाले मी निघालो कामाला, तुला काय करायचं ते कर, मी काय तुझ्या भानगडीत पडत नाही. कारण त्यांनासुद्धा मी ओरडले होते, कारण त्यांना म्हणाले होते की कट्ट्याजवळ जरासा एक होल पाडून द्या, कारण तो होल मी घरात पाणी घुसेल ह्या निमित्ताने बुजवला होता व्हाईट सिमेंट लावून. तर त्यांना म्हटलं जरासा तो होल पुन्हा पाडून द्या. मी गेली होती मस्त हौशेने तो होल पुन्हा करायला कट्ट्याच्या इकडचा, पण तो काय माझ्याकडून झाला नाही, कारण छन्नीने मी जेव्हा मारायला गेले तर माझ्या हाताला लागलं. शेवटी ह्या दिवशी पण ते गेले निघून कामाला, मी सुद्धा पराक्रम केला, जरा छोटासा होल केला आणि म्हटलं झाडू बिडू मारल्यावर हे काय जास्त झाडू मारण्याचं काम दिसत नाही आहे. भरपूर काम मला वाटत होतं की धुण्याचंच होतं, कारण झाडू मारून किती मारणार, सगळा फपुट नुसता अंगावर उडत होता. जाऊ द्या, रात्रीच्या दहा वाजता बुधवारी मी आई ग बघितलं सगळं, बुधवारी रात्री दहाला जी सुरुवात मी केली होती आणि विचार केला की अख्खी रात्र का होईना पण सफाई करूनच टाकणार. आणि परत दुसऱ्या दिवशी गुरुवारी सकाळी जेव्हा ते कामावरून येतील तेव्हा म्हणणार मला झोप घ्यायची आहे, कारण आठवडाभर त्यांची काही झोप झाली नाही. तर म्हटलं ठीक आहे,
साफ करून टाकायचा विचार होता एकाच दिवसामध्ये. तर म्हटलं जास्त त्रास नको म्हणून पटकन पाणी मारून मारून साफ कसं करता येईल हे बघण्याचा मी प्रयत्न करत होते, पण माझा शेवटी भंग झाला, कारण नळाला पाणीही स्लो आलं होतं आणि जेव्हा मी वरती लाद्यांवर पाईप चढवायला गेले पाणी काय वरती येईना. तर म्हटलं मरू दे, काय हरकत नाही. मग नुसतं सगळ्या लाद्या पटापट पुसून घेतल्या आणि अख्खी रात्र गेली. शेवटी संध्याकाळी चार वाजता, आता मी म्हणेन तो तुम्ही म्हणसाल की तो video का नाही बनवला, तर नंतर नंतर मी एवढी वैतागले होते, माझ्या हात आणि कंबर एवढं दुखायला लागलं. नंतर मी काही video शूट केला नाही, कारण पूर्ण पाणी पाणी घरात झालं होतं. लाद्या जेव्हा पुसून घेतल्या तेव्हा किचनवर नंतर मी पाईप फिरवला पाण्याचा आणि नंतर पूर्ण किचन धुवत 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 बाहेर आले आणि अक्षरशः खूप घाण निघाली आणि तो video करण्यासारखं खरंच नव्हतं, खूपच अक्षरशः घाण होती. सांगते त्या मशीनला सुद्धा खाली पाणी मारलं मी पायांना, मशीनच्या पायाला. आता असे बाबा जेव्हा येतील तेव्हा त्यांना सांगणार आहे की ब्लॅक कलर आणून नक्की त्या मशीनला मारा, कारण मशीन खराब व्हायची भीती वाटते. आणि सोफा तेवढा माझा राहिला होता, मिस्टर कामावरून आले तेवढा सोफा राहिला होता. अक्षरशः मी तुम्हाला सांगेन साडेसात वाजले होते. त्या कट्ट्याला व्यवस्थित होल नसल्यामुळे पाणी काही लवकर पासिंग होत नव्हतं आणि पाणी सगळं अटकून राहिलं होतं. आणि धुताना म्हणजे ते सगळं साईडला लाद्यांना सगळं सिमेंट वगैरे अडकलेलं, ते घासता घासता नाकी नऊ आले, खूप उशीर लागला किचनमध्ये वगैरे. तर तुम्ही बघू शकता आता सध्या सगळं ओके झालेलं आहे. लगेच त्या दिवशी video काय पोस्ट करू शकले नाही, कारण खूप तुम्हाला बहुतेक ज्या महिला आहेत त्यांना जाणीव असेल, जेव्हा साफसफाई करतो तेव्हा हाताचे बावटे, कंबर आणि पाय अक्षरशः किती दुखतात. नेहमीची साफसफाई आणि ह्या साफसफाईमध्ये खरंच जमीन आसमानचा फरक आहे. पण ठीक आहे, झाली फायनली साफसफाई. तर हे सगळं अशा पद्धतीने तरी अजून काम आहे. ह्या गाद्या धुवायच्या आहेत कोपऱ्यात ठेवलेल्या, कपाटचं डायरेक्शन चेंज केलंय आणि मशीनचं पण डायरेक्शन चेंज केलंय. आणि अर्धे धुतलेले कपडे इथं असे पडलेले आहेत सुकत, आणि जे ओले आहेत ते असेच ठेवलेत, एका साईडला लावलेत बघा, टाकलेत कसे मी, कारण अजून रश्या बांधायच्या बाकी आहेत. आणि तुम्हाला दाखवते अक्षरशः खूप कपडे आहेत जे अजून वाळत घालायचे आहेत. तर माझ्या ज्या हे बघताय तुम्ही खूप कपडे आहेत, तर रश्या आहेत, त्या रश्या बांधणं काही शक्य होत नाही. तर विचार केला माझ्याकडे जे सहा खुर्च्या आहेत त्या आता धुते. आज आहे शुक्रवार, तर त्या खुर्च्या धुते आणि त्या अशा सगळ्या लाईनीत मांडते आणि त्याच्यावर कपडे सुकत घालते. सो बेस्ट आयडिया आहे, तसंच मी करणार आहे. तर फायनली सगळं काही अरेंजमेंट झालेलं आहे, असं सगळं बसलं. मला सांगा, जेव्हा काम चालू होतं तेव्हाची अवस्था आणि आताच्या अवस्थामध्ये काहीतरी फरक आहे की नाही? किती ते घाण वाटत होतं सगळं, तर सगळं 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 बसलेलं आहे व्यवस्थित, काही काही प्रॉब्लेम नाही आहे आता. आणि अक्षरशः ते सात दिवस आठवले की भ्याव वाटतं, भ्याव लई भ्याव वाटते. अजून धुवायला बॅगा वगैरे ठेवल्यात मी कोपऱ्यात, तिथे काढून ठेवलेले आहेत. लागले जर पटकन मला असं वाटलं की मी धुवू शकते तर धुवून टाकेन लगेच. आणि सगळं साफ झाले. आणि शुक्रवारचं दुपारी मी सोफा झाडून घेतलाय, कारण मिस्टर आले म्हणून त्यांनीही मला मदत केली पाणी काढायला, त्यांनी बघितलं अक्षरशः. रात्रभर मी झोपले नव्हते, पण तुम्हाला मी सांगेन झोप नाही लागली मला, पण संध्याकाळच्या रात्रीच्या चार म्हणजे मॉर्निंगच्या चार वाजता जेव्हा मी नसते थोडीशी उभी राहिली ना, तेव्हा जाणवलं की अरे झोप येते. म्हणजे बरोबर आहे, कामात असल्यावर माणसाला झोप येत नाही, पण थोडासा पाच मिनटं बाजूला जर आपण झालो ना की झोप येते. पण दिवसाची मला झोप येत नाही. सो ते माझ्यासाठी खूप बेस्ट आहे. भले मी पूर्ण बुधवारच्या रात्री जागून काढले, पण गुरुवारी मला काही एवढी झोप आली नाही. सो म्हणजे माझा जो पॅटर्न आहे न झोपण्याचा तो चांगला आहे, ठीक आहे. बाकीचीही कामं माझी झाली. तर अशा पद्धतीने सगळं घर ओके झालेलं आहे. फायनली दिवाळीची म्हणा, दसऱ्याची म्हणा, सगळी साफसफाई झालेली आहे. परत चिरीमिरी का होईना आपण नंतर अजून थोडी थोडी करत राहू. आणि हा टी व्ही माझा जो होता तर त्यांनीही पचका म्हणजे त्यांनीही आम्हाला धमाका दिलेला आहे, खराब झालेला आहे टी व्ही. तर मग आता काय करायचं काय नाही, नवीन टी व्ही घ्यायचा नाही आहे, बघू सध्या, कारण टी व्ही बघण्यासाठी कोणीही इंटरेस्टेड नसतं घरामध्ये, मुलं शाळेमध्ये असतात, माझं हे सगळं यूट्यूबचं वगैरे काम चालू असतं. आणि स्पेशली मी काही सिरियल रडगाणी चार नवरे पाच नवऱ्यांचे सिरियल्स वगैरे काही बघत बसत नाही, थापट पसारा. सो मी स्वतःला खूप लकी समजते की मी सिरियल बिरियल बघत बसत नाही, काहीतरी कामामध्ये लक्ष घालते. तर झाले सगळं ओके, डन डन झालेलं आहे सगळं. आणि तिकडे असा पडवा लागलाय कारण अजूनही ड्रिल वगैरे सगळं मारायचं राहिलंय.
मंदिरसाठी ड्रिल मारायचा म्हणजे खुळे लावायच्या, पडद्यांसाठी इथे पण पडदा लावलेला नाही आहे. सगळं सगळं काम बाकी आहे. हे सगळे बोर्ड वगैरे सगळे चेंज होणार आहे, मालकाने सांगितलेलं आहे, घर मालकाने. आणि सगळ्यात मोठी गुड न्यूज, एक नंबरची मोठी गुड न्यूज, भाडं वाढलंय. भाडं वाढलेलं आहे, खूप वाढलेलं आहे भाडं. तर जाऊ द्या, बघू जे आहे त्या गोष्टी फेस करू आपण. फक्त काचकूच काचकूच नको, किचकिच नको, आपल्याला माइंड फ्री राहायचं आहे. आयुष्य हे जगण्यासाठी आहे. एकमेकांना चुगल्या करून, ह्याने असं केलं त्याने तसं केलं, ह्या गोष्टींतून बाहेर पडून मुलांना सुद्धा मी हे शिकवते की जास्त किचकिचीमध्ये राहायचं नाही, जास्त गोष्टींचा विचार करायचा नाही फालतू, आणि माइंड फ्री राहायचं, ते खरं आयुष्य आहे. नाहीतर आपण घाणेरड्या गोष्टींचा विचार करत राहिलो, घाणेरड्या गोष्टी बघत राहिलो, सगळं काही घाणेरडं घाणेरडं ब्ला ब्ला ब्ला, तर आपल्या शरीरामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची निगेटिव्हिटी तयार होते आणि आपण समोरच्याबद्दलही वाईटच विचार करतो. सो माइंड फ्री राहा, हॅपी राहा. आता भाडं वाढलेलं आहे तर आम्हालाही टेन्शन आलं आहे, पण आम्ही आनंद हसतमुखाने त्या गोष्टी ॲक्सेप्ट केल्या, कारण घराचं काम झालं म्हटलं त्यांना असं वाटतंय की आपला रूम अजून टाकाटक झालेला आहे तर त्याचं भाडं वाढावं, तर त्यांनी वाढवलं. ॲज युजल त्यांचा रूम आहे तर काय म्हणणार. आता आम्हाला इथे कितपत राहायचं आहे, या इथून कधी निघायचं आहे तर बघू. तर चलो भेटू पुन्हा. सो झालं आता घराचं काम, आता पुढचे ब्लॉग वेगळे तुम्हाला काहीतरी नवीन बघायला मिळतील. सो बाय, भेटू पुन्हा. आणि बहुतेक जणांना मा कंप्लेंट आहे की माझं नाक मोठं आहे. I am sorry to say, देवानेच दिलेलं आहे, त्याला काही नाही करू शकत. आणि डोळे मोठे आहेत, सो सॉरी टू से, ते देवानेच दिलेले आहेत. So accept it. So bye.